उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त नौपाडा विभाग शिवसेना शाखेच्या वतीने शिवसेना आपल्या दारी या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. भास्कर पाटील यांच्या उपस्थितीत हा शुभारंभ झाला. यावेळेस अभिनय कट्ट्याचे संस्थापक श्री किरण नाकती यांच्या संकल्पनेतून चालू करण्यात आलेल्या योजनेमध्ये शिवसैनिक हे नौपाडा येथील सर्व रहिवाशांच्या घरी जाऊन शासकीय योजना आणि त्याचे होणारे फायदे याविषयी माहिती देत होते. या नागरिकांना कोणती मदत हवी असेल ती करण्यात येणार असल्याची माहिती यावेळेस किरण नाकती यांनी दिली. ठाणे रेल्वे स्टेशन येथे नागरिकांना शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त लाडू वाटप करण्यात आलं.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांचा आज जन्मदिवस आहे आणि 60व्या जन्मदिनानिमित्त शिवसेना नौपाडा विभागाच्या वतीनं शिवसैनिक आपल्या दारी या योजनेची सुरुवात आम्ही करतोय. हा शिवसैनिक प्रत्येक वेळेला दिवस रात्र कार्य करतच असतो, परंतु नौपाड्यासारख्या विभागामध्ये काही गृहसंकुलं अशी आहेत की प्रत्येकजण खाली उतरून शाखेमध्ये वगैरे जाऊ शकत नाही, त्यामुळे ज्येष्ठांची संख्या जास्त आहे. त्यामुळे प्रत्येक शिवसैनिक हा प्रत्येक घराघरामध्ये जाऊन जी काही सेवा असेल, मग ती वैद्यकीय सेवा असेल, शासकीय योजनांबद्दलची माहिती असेल, इतर कोणत्याही प्रकारची आपत्कालीन परिस्थिती कुठली आली तर शिवसैनिक हा घरोघरी जाणार आहे, त्याची माहिती घेऊन त्यांना सेवा देण्याचं काम आजपासून सुरू करणार आहे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.